भूम नगरपालिका निवडणुकीतील जनशक्ती नगर विकास आघाडी त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सत्वशीलाताई राजे थोरात, त्याचबरोबर 10 प्रभागातील 20 नगरसेवकांच्या प्रचारार्थ या सभेला उपस्थित असलेले भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे लाडके माजी आमदार माननीय राहुल भैया मोटे साहेब, खरं तर सगळ्यांची व्यासपीठावरची सर्वांची क्षमा मागतो, मी अधिक वेळ घेत नाही, वेळ थोडा आहे आणि कमी बॉलमध्ये जास्त रन काढायचे आणि त्याची मला चांगली सवय आहे. त्यामुळं ही नगरपालिकेची निवडणूक, ही लढाई फक्त आमची नाही आहे, तर सगळ्या भूमकरांची ही लढाई आहे. भूम नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त भूम नगरपालिका आणि भयमुक्त भूम शहर करण्यासाठी ही लढाई आहे. दहशत मुक्त हे भूम शहर करण्याची ही लढाई आहे. आणि खरं तर सांगण्यासारखे खूप काही मुद्दे आहेत, भैयांना अधिक वेळ मी देणार आहे मुद्दामच, मी जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढंच सांगतो, खरं तर तो कुणाशीच इमानदार नाही, ज्याच्या रक्तात बेमानी आहे. मोठे बाप्पाला धोका दिला, राहुल बाप्पाला धोका दिला, मला धोका दिला आणि 3 तारखेनंतर त्याला चिमटा काढला आम्ही की त्याला बी धोका देतोय. बघा तुम्ही, येतोय पुन्हा आमच्याकडं. हा, त्यामुळं अशा बेमानांना, गद्दारांना जागा दाखवण्याची ही वेळ आहे. आणि खरं तरी परिवर्तनाची लढाई आहे. भूमकरांना माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे, ही लढाई केवळ सत्वशीलाताई या एकट्यांची नाही आहे, ही लढाई व्यासपीठावरच्या सगळ्या माझी कळकळीची विनंती आहे. एक आजची रात्र आहे, आपण सगळेजण सत्वशीलाताई व्हा, आपण सगळेजण प्रत्येक विभागातले प्रत्येक मतदार उमेदवार आपण आहात, त्यामुळे ही लढाई आपल्या हातात घ्या, आपल्या हातात घ्या. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे. आता वेळ थोडा आहे, त्यामुळे आपण इथून पुढे रात्रीतून एवढंच करा, 50 जणांना फोन करा, नाही बाबा हे पडतंय त्याच्या मागे जाऊन काय उपयोग नाही. आता ही प्याला येतं ह्यांच्या मागे चला. आणि खरं तर त्याच्या मागे ज्याच्या जीवावर उड्या मारतोय ना त्यालाही माझं आव्हान आहे.
बाबा रे, तू कोटीच्या गप्पा मारतो, निधीच्या गप्पा मारतो. खर तर विधानसभेची निवडणूक आमदार म्हणून ती गेला की आता 11 महिन्यानेच आला मतदारसंघात, खरं की नाही? हा, जो आपल्या मतदारांशी प्रामाणिक राहिला. खरं तर थोडक्यात हुकलो, किती मतांनी आला? महाराष्ट्रात सगळ्यात कमी मतांनी आणि बाताही मोठ्या मारतोय. महाराष्ट्रात खरं तर 1500 नाही, 750च मताचा फरक आहे. 750 मतं जर पडली असते तर राहुल भैया आमदार झाले असते. त्यामुळं त्याला ह्या निवडणुकीत बुक्का लावायचा. परांड्याच्या सभेत कालच्या म्हणला ते परांडा नगरपालिकेत 1 अधिक 20 21 निवडून आले नाही तर मी गुलाल लावून घेणार नाही. बाबा रे, आम्ही त्याला सांगितलंय, आम्ही बुक्का तयार ठेवलाय, येतो 3 तारखेला. त्यामुळे भूममध्ये सुद्धा आपण सगळ्यांच्यासाठी बुक्का तयार ठेवू. आणि खरं तर आता निधीच्या म्हणतोय, निधीची तुम्ही काळजी करू नका. महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण आहेत? अजितदादा म्हणजे भैयासाहेब. महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कोणाकडे आहेत? अजितदादाकडे. आणि महाराष्ट्राच्या तिजोरीचा मालक कोण आहे? देवा भाऊ, हे आमच्याकडे. त्यामुळं भूमला निधीची जबाबदारी राहुल भाई आणि माझी सगळ्याची जबाबदारी. आणि केंद्रात माझं सरकार आहे, राज्यात माझं सरकार आहे. केंद्राची आणि राज्याची प्रत्येक योजना भूमकरासाठी आम्ही आणू, हा शब्द तुम्हाला देतो, हा शब्द तुम्हाला देतो. फक्त तुम्ही एकच करा. हा?
पलटी.
तुम्ही पलटी करा, ह्याच पुढचं काय करायचं आम्ही बघतो. बाळासाहेबांनी सांगितलेच कागद आहे. हा, ह्याला पलटी भोई थोडी करू आम्ही पुढं. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही उद्या 2 तारखेला आपलं सगळ्यांनी आपली जबाबदारी पूर्ण करा. आपण सगळ्यांनी सकाळी आधी उठून आपलं मतदान करा आणि प्रत्येकाला फोन करा, बाबा कोणी राहिले का आपलं मतदान, ये मतदानला ये, त्याला घेऊन या. आणि प्रत्येक मत आपण उमेदवार बघू नका, काही बघू नका. दिसली छत्री की दाब बटन, दिसली छत्री की दाब बटन, दिसली छत्री की दाब बटन. एका मशीनवर किती छत्र्या आहेत? एका मशीनवरच्या 3 छत्री पुढचं बटन दाबा आणि भूमच्या विकासाची जबाबदारी राहुल भाई आणि मी घेतो पालकत्व सगळं. आणि तुम्हाला सगळ्यांना मी शब्द देतो, आम्ही जर दिलेला शब्द पूर्ण करण्यात कमी पडलो तर पुढच्या निवडणुकीत हा सुजित ठाकूर तुमच्या पुढे मत मागायला येणार नाही, हे जाहीरपणे सांगतो.
दादासारखा अनुभवी 15 वर्ष नगराध्यक्षपद भूषवलेला माणूस आहे. मी परांड्याचा 3 वर्ष तीनदा नगराध्यक्ष राहिलेलो आहे. त्यामुळे आम्हाला अनुभव आहे, सगळा माहिती आहे. त्यामुळं कुठून कसा निधी आणायचा सगळं आम्ही बघू. आम्ही ठामपणे भूमच्या जनतेने परिवर्तन आहे तर जनतेच्या मनात आहे. का तर ह्याच्या दाबदबशाहीला, गुंडशाहीला जनता कंटाळली. जनता फक्त संधीची वाट बघते, संधीची वाट बघते जनता फक्त. जनता ह्याला हुकुमशाहीला, दडपशाहीला, गुंडगिरीला याला कंटाळली आहे. तुम्ही जरी त्या भूम शहरातली गुंडगिरी संपवायची असेल तर छत्रीचं बटन दाबा, या गुंडाचा बंदोबस्त होत आहे. तुम्हाला भूम शहरातली दहशत संपवायची असेल त्याची तर छत्रीच्या पुढचं बटन दाबा, या भूम शहर दहशत मुक्त होत आहे. या भूम शहराला विकासाच्या वाटेवर आणायचं असेल तर तुम्ही छत्रीच्या पुढचं बटन दाबा. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला असं कळकळीची विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, ही लढाई आमची नाही बाबांनो. असं खरं तर भूमशाही शहरातली दडपशाही, हुकुमशाही अशीच राहिली, आपल्या उद्याच्या पिढीचा अवघड होणार आहे. तुमच्या उद्याच्या पिढीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, उज्ज्वल आपल्या पिढीच्या भवितव्यासाठी, पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी जनशक्ती नगर विकास आघाडीच्या पाठीशी आपण उभे राहा. खरं तर आपण इतक्या मोठ्या प्रमाणात ही सभा होते, खरं तर ही विजयी सभाच आहे आपली. खरं तर या भूम नगरपालिकेचा निकाल लागल्याच आहे, फक्त मतदान व्हायचं आणि मतमोजणी करायची एवढंच बाकी राहिलेलं आहे. का तर अनेकांची माझा तुमचा प्रत्येक जण आम्हाला सांगतोय यावर तुम्ही एक झाला की चांगलं झालं. का तर आम्ही हा निर्णय तुमचा जनतेचा कौल बघून आम्ही निर्णय घेतला, जनतेचा कौल जाणून घेऊन आम्ही निर्णय घेतलाय की नाही, आपण एक झालं पाहिजे, जनतेच्या मनात आहे तेच आपण केलं पाहिजे. त्यामुळे जे जनतेच्या मनात आहे तेच आम्ही केलंय. फक्त आता तुम्ही तुमचं काम करा, पुढचं काम आम्ही करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी माननीय माजी आमदार राहुल भैया.